नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. शिवाजी महाराज सेक्युलर होते का, हा विषय मध्ये मध्ये आपल्याकडे सुरू होतो आणि मग शिवाजी महाराज सेक्युलरच होते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न होतो. आणि मग म्हणून एकदा केव्हा तरी या विषयावर चर्चा करावी असे बरेच दिवस मनात होतं. आज त्याची चर्चा करणार आहे. मुळामध्ये सेक्युलरिझम किंवा सेक्युलर या संकल्पनेचा उद्गम हा साधारणपणे सोळाव्या सतराव्या शतकात युरोपमध्ये झाला. त्या काळामध्ये व्हॅटिकनचा पोप हा युरोपमधल्या छोट्या मोठ्या राज्यांवर आपलं नियंत्रण ठेवत असे आणि त्यांच्या दैनंदिन कारभारात लुडबुड करत असे. मग युरोपमधले हे सगळे राजे एकत्र आले आणि पोपची ही लुडबुड करण्याची जी पद्धत होती ती झुगारून लावली आणि पोपला फक्त धार्मिक कामं त्यांनी करावीत, ख्रिश्चॅनिटीशी संबंधित कामं करावीत, राज्य चालवण्याच्या रोजच्या कामामध्ये तुमची लुडबुड नको, अशा प्रकारची एक चळवळ युरोपमधल्या राज्यांनी केली आणि त्यातून सेक्युलर, सेक्युलर म्हणजे आमच्या राज्यकारभारात पोपची लुडबुड नाही, पोपचं आधिपत्य नाही, असा त्याचा अर्थ. हे सगळं मध्ययुगीन काळात झालं, म्हणजे सोळाव्या सतराव्या शत शतकात, ज्या काळात भारतामध्ये शिवाजी महाराजांचं राज्य स्थापन झालं, ते सतरावं शतक. भारतामध्ये ही कल्पना ही साधारणपणे विसाव्या शतकामध्ये इंग्रजांचं इथे राज्य संपता संपता आली. पण मग आपल्याकडे सेक्युलरिझमचा अर्थ हा खूप वेगळा झाला. तो मूळ सेक्युलरिझमच्या शब्दाशी त्याचा काहीही संबंध राहिला नाही. खरं म्हणजे सर्व पंथ समादर म्हणजे सगळ्या उपासना पद्धतींचा सन्मान, ज्यांनी त्यांनी आपापल्या उपासना पद्धतीचा अवलंब करायला ज्याला त्याला मोकळीक, एखाद्याला जर देव मानायचा नसेल तर त्याचीही मोकळीक आहे, असा सेक्युलरिझमचा अर्थ भारतात आला. कारण इथे कुठलेच धार्मिक नेते ही राज्यात लुडबुड करत नव्हते आणि मग शासनानं देखील धार्मिक कामात लुडबुड करू नये. पुढे आपल्याकडे कसं झालं, मग मी माझा धर्म सोडून दुसऱ्या कुठल्या तरी धर्माची टोपी घालून त्यांच्या धार्मिक कार्यक्रमात गेलो की मी सेक्युलर झालो, अशी त्याची व्याख्या व्हायला लागली.
आणि मग सेक्युलरिझमची पुढची व्याख्या काय झाली? सेक्युलरिझमची पुढची व्याख्या झाली तुमच्याकडे मुसलमान लोक किती आहेत हा प्रश्न तुमचं सेक्युलरिझम सिद्ध करण्यासाठी. खरं तर भारताला मुसलमान किती आहेत, काय किती आहेत हे सिद्ध करण्याची गरज नाही. भारतीय परंपरा ही फार पुरातन काळापासून सगळ्याच मतमतांतरांचा आदर करणारी संस्कृती ही भारतीय संस्कृती आहे. दोन हजार वर्षापूर्वी यहुदी लोकांना त्यांच्या मातृभूमीतून निर्वासित होऊन जगभर पसरावं लागलं, निर्वासित म्हणून. जगभर जेव्हा ते पसरले तेव्हा जगभर त्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत, छळ झालेला आहे त्यांचा. भारत हा एकच देश असा राहिलेला आहे की जिथे यहुदी लोकांना गेली दोन हजार वर्ष पिढ्यांमागून पिढ्या इथं सन्मानानं वागवलं गेलं. इथे त्यांनी आपली घरं वसवली, आपले उद्योग उभे केले, आपली शेती केली, आपली संपत्ती निर्माण केली. सन्मानाने या यहुदी लोकांना फक्त भारतात वागवलं गेलं. याचं कारण भारतातली जी हिंदू संस्कृती, हिंदू परंपरा आहे, ही मुळातच सगळ्या प्रकारच्या विचारधारा, सगळ्या प्रकारचे पंथ या सगळ्याचा आदर करणारी इकडची संस्कृती आहे. एकम सत विप्रहा बहुधा वदंती, सत्य एकच आहे. साधू, संन्यासी, थोर पुरुष त्याला वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखतात. ही आपल्याकडची धारणा आहे. पारशी लोक इस्लामच्या स्थापनेनंतर निर्वासित होऊन त्यांना भारतात यावं लागलं. पर्शिया म्हणजेच आत्ताचं इराण, त्यांना तिथून निर्वासित होऊन यावं लागलं. ते सुरुवातीला पोरबंदरला आले. तिकडच्या राजाला त्यांनी स्वतःविषयी सांगितलं की आम्ही निर्वासित म्हणून आलेलो आहोत आणि आम्हाला आमचं अग्नि मंदिर स्थापन करायला थोडी मदत करा. पोरबंदरच्या राजाने त्यांना मदत केली आणि त्यांना त्यांनी असं म्हणतात की दुधानं दुधानं भरलेला एक पेला त्या पारशी समाजाकडे पाठवला आणि सांगितलं, आमचं इकडचं जीवन या दुधाप्रमाणे शुद्ध आहे, हे शुद्ध राहून द्या, हे अशुद्ध करायचा प्रयत्न करू नका. मग त्या पारशी लोकांनी काय केलं, त्या दुधामध्ये साखर मिसळली आणि ते परत पाठवलं आणि सांगितलं आम्ही या दुधामध्ये साखरेप्रमाणे राहू आणि दूध आम्ही गोड करू.
आणि हे यहुदी आणि पारशी तशाच पद्धतीनं इथं राहिले. हे भारताचं सेक्युलरिझम आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये जेव्हा रशियानं पोलंडवर आक्रमण केलं तेव्हा अनेक पोलिश बालक हे भारतामध्ये निर्वासित म्हणून आले. त्यातले काही बालक गुजरातच्या जामनगरमध्ये, तिकडचे जे राजे होते जाम साहेब, त्यांनी या मुलांना आश्रय दिला. आणि तसंच कोल्हापूरमधले शाहू महाराज त्यांनी देखील या मुलांना आश्रय दिला. त्यांच्यासाठी शाळा उभ्या केल्या, त्यांच्यासाठी चांगली राहण्याची व्यवस्था उभी केली, त्यांना त्यांचे सण पाळायला मदत केली. आज आता हे सगळे बालक वृद्ध झाले, कारण दुसऱ्या महायुद्धाच्या काळातलं हे सगळं आहे. त्यातल्या काहींना मुलं नातवंड वगैरे झाली, पण अजूनही ते हे जामनगर आणि कोल्हापूर संस्थांशी आपले संबंध राखून आहेत. त्यामुळे भारतामध्ये जो जो निर्वासित आला त्याची जात कुठली, त्याचा पंथ कुठला, त्याचा उपासना कुठली, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन भारतामध्ये त्याचं स्वागत झालं. आणि त्यामुळे कुठल्याही भारतीय राजाला सेक्युलरिझम पाश्चात्य लोकांकडनं शिकवण्याची गरज नाही. किंबहुना हिंदू समाज इथे बहुसंख्य आहे म्हणूनच इथे सेक्युलरिझम म्हणजे आत्ताचा जो अर्थाने वापरतात सर्व सर्व पंथ समादर हा इथे आहे. पण आमच्या इकडे आम्ही मापदंड वेगळा लावला. तुमच्याकडे मुसलमान किती? मग भाजपासारख्या राजकीय पक्षाला विचारतात तुमचे मुसलमान खासदार किती निवडून आले, तुम्ही मुसलमान उमेदवार किती निवडून आले, जणू काही सेक्युलर असल्याचा तो एक मापदंड आहे. संघाला देखील विचारतात तुमच्याकडे किती मुसलमान आहेत संघामध्ये, जणू काही हाच एक मापदंड आहे. महाराष्ट्रामधले एक थोर विचारवंत, सामाजिक चळवळ उभारणारे, त्यांनी आपल्या मुलाचं नाव मुसलमान नाव ठेवलेलं आहे, आपण सेक्युलर आहोत हे दाखवायला. मग सेक्युलर आहोत हेच जर दाखवायचं असेल तर मग एखादं यहुदी नाव का नाही ठेवलं, एखादं पारशी नाव का नाही ठेवलं? पण मुसलमान किती आहेत हा सेक्युलर असण्याचा मापदंड आपल्याकडे लावला गेला. आणि म्हणून मग शिवाजी महाराजांच्या सैन्यात, शिवाजी महाराजांच्या प्रशासनात किती मुसलमान होते हे सांगण्याची अहमहमिका लागते. पण शिवाजी तसे होते का? शिवाजी महाराजांनी जे स्थापन केलं ते हिंदवी साम्राज्य स्थापन केलं. त्यांनी आपल्या साम्राज्याला हिंदवी साम्राज्य असं म्हटलं.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यानंतर समर्थ रामदासांनी आनंदवन भुवनी म्हणून एक काव्य केलेलं आहे. त्याच्यात उदंड जाहले पाणी स्नान संध्या करावयाला. मग हे संध्या वगैरे हे हिंदू धर्मात करतात. मग जणू काही आता संध्या वगैरे आम्हाला आमचे धर्माचे रीतिरिवाज पाळता येतील हे समर्थ रामदासांनी लिहिलं. आता मुसलमानांचं जिझिया कोणी आमच्यावर लावणार नाही, एखादा मुसलमान शासक येऊन आमच्यावर कोणी संध्या करू नको, तुझे धार्मिक विधी पाळू नको असं आमच्यावर कोणी अत्याचार करणार नाही. म्हणून समर्थ रामदास तिथे लिहितात, उदंड जाहले पाणी स्नान संध्या करावयाला, असं ते लिहितात. कवी भूषणानं शिवाजी महाराजांवर एक काव्य लिहिलेलं आहे. संपूर्ण काव्य मोठं आहे, सगळं वाचत नाही, पण त्याच्यामधला जो शेवटची ओळ आहे ती अशी आहे, तेज तम अंस पर कान्हजिन कंस पर. म्हणजे तम, तम म्हणजे अंधार, अंधावर अंधारावर जसं तेज हे भारी होतं, कंसावर जसा कृष्ण भारी झाला तसाच यो म्लेंछ बंस पर शेर शिवराज आहे. त्याचप्रमाणे या म्लेंछ वंशावर शिवाजी राजे हे त्यांच्यावर भारी आहे. जसा तेज आलं की अंधार नाहीसा होतो, जसा कृष्ण हा कंसावला भारी पडतो, तसंच या म्लेंछ वंशाला शिवाजी महाराज भारी पडले असं हे लिहितो कवी भूषण. कवी भूषण आपल्या एका कवितेमध्ये लिहितो, काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती, एक शिवाजी न होते तो सुन्नत हम सबकी होती. काय अर्थ याचा? शिवाजी महाराजांनी जेव्हा दक्षिणेला तंजावरला जिंजीला वगैरे गेले त्यावेळेला तिरुवन्नमलाई या ठिकाणचं शिवमंदिर हे मुस्लिम शासकांनी पाडल्याचं त्यांना समजलं, पाडून तिथे मशीद बांधली हे त्यांना समजलं. शिवाजी महाराजांनी ती मशीद पाडली आणि त्या ठिकाणी पुन्हा शिवमंदिर उभं केलं. याचा अर्थ शिवाजी महाराजांनी हिंदू परंपरा, हिंदू संस्कृती, हिंदू समाजाचे जे आदराची ठिकाणं आहेत त्या सगळ्यांचा सन्मान शिवाजी महाराजांनी केलेला आहे. हे शिवाजी महाराज आहेत. शिवाजी महाराजांनी हिंदूंचं रक्षण केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संसदेमध्ये, संसद घटना समितीमध्ये शेवटच्या दिवशी म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी जे भाषण केलेलं आहे ते त्यांचं घटना समितीतलं शेवटचं भाषण होतं. त्यानंतर ती घटना ही स्वीकृत झाली. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील शिवाजी महाराज हिंदूंचं रक्षण करत होते असं त्या ठिकाणी ते म्हणतात.
म्हणजे या सगळ्यांनी हे मान्य केलेलं आहे. कवी भूषणापासून समर्थ रामदासांपासून ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सगळे हे मान्य करतात की शिवाजी महाराजांनी हिंदूंचं रक्षण केलं. अशा अर्थाचं लिखाण आणि भाषणं ही या सगळ्या मंडळींची आहेत. आपल्याला हेही माहिती असेल की शिवाजी महाराजांशी काही बिनसल्यामुळे नेताजी पालकर हे मुघलांना जाऊन सामील झाले. तिथे मुघलांनी त्यांचं धर्मांतरण केलं, त्यांना इस्लाम स्वीकारायला लावला. पण मग परत शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरांना स्वराज्यात आणलं आणि त्यांचं शुद्धीकरण केलं, त्यांची घरवापसी केली. शिवाजी महाराज जर मुसलमान किती आहेत हे दाखवण्यासाठी, जर सेक्युलर आहोत हे दाखवण्यासाठी, आपल्या सैन्यात मुसलमान किती आहेत हे दाखवायचे असते तर नेताजी पालकरला त्यांनी पुन्हा हिंदू करून घेतलं नसतं. नेताजी पालकरना शिवाजी महाराजांनी पुन्हा हिंदू धर्मात आणलं आणि शिवाजी महाराजांनी नेताजी पालकरांशी सोयरीक देखील केली. आपल्या मुलीचा विवाह नेताजी पालकरांशी शिवाजी महाराजांनी लावून दिलेला आहे. ही सोयरीक देखील शिवाजी महाराजांनी केली. याचा अर्थच असा आहे की शिवाजी महाराज हे हिंदू राजे होते आणि हे जे सगळे छपरी सेक्युलर आहेत की ज्यांना मुसलमान किती आहेत ह्याच्यावरच सेक्युलरिझमचा मापदंड लावायचा, त्यांनी तोही प्रयत्न करू नये. कारण शिवाजी महाराजांनी हिंदुत्वासाठी बरंच काही केलं आणि ते सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांना सेक्युलर मानणं हा एक खूप किंवा तसं करण्याचा प्रयत्न करणं हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. अति प्राचीन काळापासून भारतातले सगळेच राजे सगळ्याच पंथांचा, सगळ्याच उपासनांचा सन्मान करत आलेले आहेत. शिवाजी महाराजांनी देखील तेच केलं. आणि सेक्युलरिझमची कल्पना पश्चिमेत जेव्हा उदयाला आली, भारतात ती संकल्पना विसाव्या शतकामध्ये आली, त्याच्या आधीच शिवाजी महाराज इथे होऊन गेलेले आहेत. त्यामुळे जी संकल्पना त्या काळात भारतात आलीच नव्हती त्या सेक्युलरिझमचे मापदंड शिवाजी महाराजांना लावायचा कोणी केविलवाणा प्रयत्न करू नये. शिवाजी जे होते ते शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराज हे हिंदू साम्राज्य त्यांनी स्थापन केलं, हे सगळ्यांनी कृपया लक्षात घ्यावं. हा विचार जर पटला असेल तर कृपया लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला या सर्वाविषयी काय वाटतं ते जरूर अवश्य आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.